बेस्ट दाखवते तुम्हाला.
मिष्टी देखूची.
हे अशी कर.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही माझी फेसची कंडिशन बघून समजू शकत असाल की सकाळी उठल्या उठल्या मी कामं केलेली आहेत. काय कामं केले? झाडून काढलं सगळं अंगण, पायऱ्या काऊन. तर आज आमच्या घरी आहे पाराचं जेवण. पियुषचे मित्र येणार आहेत घरी आणि मम्मीच्या मैत्रिणी येणार आहेत घरी जेवण करायसाठी गणपतीचं. यावेळेस सगळं हँडमेड आहे.
ऐक ना, याच्यात थोडंसं जिरं घे, फक्त भरकन फिरव.
सगळी तयारी आम्हीच केलेली आहे. मम्मीला हात पण नाही लावू दिला. आता मम्मी करत आहे स्वयंपाक. स्वयंपाकसाठी मम्मीनं आशू दीदीला बोलावलं आहे. तिचा 1/4 स्वयंपाक झालेला आहे फक्त. आणि आता वाजलेले आहे 10:30. 10:30 वाजलेले आहे आणि खूप स्वयंपाक बाकी आहे. माझी पण आंघोळ बाकी आहे. मी आता आंघोळ करतो, थोड्या वेळानं देवपूजा करतो. म्हणजे मम्मीचं काम थोडं इझी करतो, बस थोडंसं इझी करतो. किती वेळ आहे मम्मी स्वयंपाकसाठी?
आता अजून 1 घंटा.
एका तासात सगळं होणार काय?
एका तासात सर्व होणार आहे.
हे बघ, तेल होते एवढं.
अर्ध झालाय, अर्ध राहिलं.
चला तर मम्मीला करू देऊ आपण थोडंसं काम. आपण तोपर्यंत इथं काही आपल्याला काय वाटते ते करू. मी आज व्लॉग काढत आहे. आज मेन दिवस होता आमच्या घरी. पाराचं जेवण करणार आहे मम्मी, जे की हरवर्षी करत असते. यार तुम्ही व्लॉग पाहता तर लाईक पण करत जा, शेअर पण करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. तसं नाही होणार. तुम्ही फक्त सीन करता, म्हणजे फक्त व्हिडिओ पाहता पण लाईक नाही करत. गणपती बाप्पाला पाहून तरी लाईक करून टाका. मम्मीनं नॅपकिन मागितली आहे, मी नॅपकिन द्यायला जात आहे. हे माझं खूप मोठं काम आहे. अशा छोट्या छोट्या कामांना मी मम्मीला मदत करत आहे.
किती लिटरचं आहे आपलं हे?
यार गणपतीच्या डेकोरेशन पासून लक्ष दूरच नाही जात आहे आमचं. एवढं खतरनाक डेकोरेशन केलं आम्ही यावेळेस. Simple, sweet and beautiful decoration केलेलं आहे. हे सगळं हातानं बनवलेलं आहे आणि त्याच्यानंतर कटरनं कापून कापून ओम नमः शिवाय लिहिलं आहे आणि त्याच्या मागं LED light लावलेली आहे आम्ही. हे पहा, इथं पहिले पृष्ठ जोडलं ग्लूगननं, त्याच्यानंतर त्याच्यावर LED light लावलाय आणि हा वायर जाते हे इकडे एक्सटेन्शन बॉक्स लावलेला आहे. एक्सटेन्शन बॉक्सनं त्याला इलेक्ट्रिसिटी सप्लाय होते. त्याचा रिझल्ट असा दिसते. चला तर मम्मी काय करत आहे मी दाखवतो.
त्यात मिरच्या आहे का दे बरं.
याच्यात मिरच्या नाही आहे,
आहे.
ठीक आहे मिरच्या. तर तुम्ही बघतच असताना अशा छोट्या छोटे कामं मी करत आहे. छोट्या छोट्या कामांनी मोठी मोठी मदत मी करत आहे मम्मीची. तर माझी मदत अशीच कायम राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. छोट्या छोट्या कामांनी मोठी मोठी मदत आम्ही करत आहे मम्मीची. तर आम्हाला सपोर्ट करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असे 3 कामं तुम्ही करू शकता फक्त, जास्त काही नाही, फक्त 3 कामं. हे 3 कामं आमच्यासाठी खूप चांगली होणार. ओके, तर मी भेटतो तुम्हाला आंघोळ करून आल्यावर. ओके गाईज, तर गाईज आंघोळ झालेली आहे आपली आणि आता 2 वाजले. आणि इकडे पहा मी किती मस्त डेकोरेशन केली, गणपती बाप्पांची फुलं सजवली, शिवाजी महाराजची मूर्ती ठेवली, गजानन महाराजची मूर्ती पण ठेवून दिली, चांगलीच वाटते म्हणून. मम्मीचा जरासा स्वयंपाक राहिलेला आहे, तो दाखवतो मी.
प्रणव देणार आहे, स्पेशल प्रणव देणार आहे, स्पेशल प्रणव देणार आहे.
तरी सारिकाला काम करून सारिकाला.
मम्मी किती राहिला स्वयंपाक?
बस आता नैवेद्याचा झाला की संपला. नैवेद्याच चालू आहे. हा?
घरच्या सासूंना करत नाही काही ते.
हा.
तर आता फक्त नैवेद्य राहिलेला आहे. टी टेबल लावलेला आहे इथं, याच्यावर आम्ही सगळे दिवे इथे ठेवणार आहे. आणि एक गोष्ट तर दाखवायचीच राहिली तुम्हाला, हे पहा एकदम मस्त रांगोळी बनवलेली आहे गणपती पाठावर बनवलेली आहे, पाठावर. तर रांगोळी कशी आहे कमेंट मध्ये सांगा बरं. आणि हे बघा आमचा गणपती किती मस्त सजवला आहे. झाला म्हणते बा स्वयंपाक तो. तर आता भेटूया डायरेक्ट नैवेद्य लावल्यावर.
बघा आमच्या मैत्रिणी, शेवटी माझ्या मैत्रिणीचा हात लागलाच. बाकी त्यांच्यासाठी राहिलाच होता अजून स्वयंपाक, पोळ्या राहिल्या होत्या, मग त्यांचा हात लागायचाच होता.
पोळ्या राहिल्या होत्या,
मी करू करू थकून गेली होती. आणि आशू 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 तर कंटिन्यू चालूच आहे,
ती सकाळपासून आलेली.
सकाळपासून आलेली आहे. यांना जेवण करायसाठीच बोलावलं होतं, पण त्यांना स्वयंपाक करायचाच होता, त्यांचा हात लागायचाच होता. हे बघा आमच्या आशू, आता आशूला लावलं पारासाठी, बिजी आहे, तिला पार भरासाठी सुरू लावलं. मोठ्या ताई येऊन मोठ्या ताईला आराम, बाकीच्या लावल्या पोळ्यासाठी. आता आरतीची सुरुवात करतो आम्ही.
बाबू दाखव.
ओ हिरोईन.
भजीचीच तर गॅरंटी नाही आहे, तिला नाही म्हटलं होतं मी. तर हे आंबील आणि पुरणपोळी कसं चालतं समजून नाही राहिलं.
बरं, इकडे तर पाय वर.
छान स्वयंपाक केला आमच्या सुगरणबाईनी.
हाय ना?
दृष्ट काढून घेतो.
हो, दुष्ट काढ, दुष्ट काढ. जेवा, हळूहळू जेवण करा.
यार, आमच्या ताटात एवढा आहे यार, लोक बघते तर काय म्हणा.
महाप्रसाद.
महाप्रसाद.
महाप्रसाद आहे तो मग.
एकदम छान झालेला आहे.
छान झाला ना? तरी आपल्या बाकीच्या मैत्रिणी आल्याच नाही. आल्याही, पोळे टाकल्या पूर्णाच्या, गेल्याही. आता आटपले आमचे जेवण.
नाही, मी
जेवण हे उपाशी आहे, कारण तिनं पूर्ण स्वयंपाक केला म्हणून उपाशी आहे. आता चालू आहे आमच्या गप्पा.
आता गप्पा सुरू आहे. खूप छान वाटलं पुष्कळ दिवसानंतर भेटलो.
मग एवढ्या दिवसानं भेटलो. खूप दिवसानं मीटिंग भरली. आता मॅडमला झाली नात, मॅडम झाल्या बिझी, सिनियर झाल्या. हा, हे तर आमची कामवाली बाईच झाली आज. अरे मग चेहरा दाखवा नाही लागत काय? जेवण झालं यांचं शांततेत आहे ना?
सर्वांना भेटून. खूप छान.
छान वाटलं ना? एवढ्या दिवसानं भेटलो, बसलो, तरी बाकीच्या नाही आहेत आपल्या मैत्रिणी.
मैत्रिणी आहे नाही.
मग.
जेवण पण खूप छान झालं, टेस्टी एकदम.
हो. मग हो, गणपती बरोबर आहे, परंपरा.
तर आता वाजले आहे, आता संध्याकाळच झालेली आहे. सगळे जेवण खाऊन करून घरी गेलेले आहे आणि पियुषचे मित्रमैत्रीण आलेले आहे. तर आता आम्ही आरती करतो, संध्याकाळची आरती. तर भेटूया थोड्या वेळाने. तर आता 10:30 वाजले आणि सगळे गेले आता घरी आणि आजचा कार्यक्रम संपलेला आहे. आता मी चॉकलेट आणले होते, चॉकलेट खाल्ले आम्ही, मम्मीने पण खाल्ले. मम्मी आता खात आहे. थोडेसे रील बनवल्या पहिले तिनं, नंतर खातो म्हणे. तर आम्ही खाऊन घेतले आमच्या. आता गणपतीचा वरचा तुम्ही हाल बघू शकता कसा आहे आमचा गणपती. आणि हे बघा, प्रसाद संपलेला आहे. आता मम्मी सगळं आवर सुवर करणार आहे.
10:30 वाजले रात्री. संपला आता कार्यक्रम.
आणि कसं झालं आमच्या गणपतीचं जेवण? कसं झालं आमच्या गणपतीचं जेवण तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कशी वाटली आमच्या गणपतीची सजावट, आजचा पाराचा स्वयंपाक सांगा तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्हाला सपोर्ट करा.
वापस कर, वापस कर, वापस कर.
नाही.
काऊन काऊन वापस कर तर काऊन?
नाही.
हो ना, व्हिडिओ दाखवला तर करत नाही. आम्ही करतो व्हिडिओ, आम्ही नॉर्मल राहतो.
हा, आम्ही करत असतो नॉर्मल.
दाखव करून. अजून लाडू उरले आहेत गाईज. पप्पा बाबाचे पाहिजे. पप्पा लेट आले, पप्पा आरतीला पण नव्हते संध्याकाळच्या, आम्हीच केली आरती. पप्पाचं जेवण राहिलं म्हणा, पप्पा आता जेवण करतील. आमचं जेवण झालं, कारण की आम्ही दुपारी जेवलो होतो. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
10:45 वाजले आता, 10:30चे 10:45 झाले. मम्मीचा स्वयंपाक जरासा फास्ट झाला. काही नाही, काहीच्या काही बोलू राहिलो मी.